नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये कालपासून विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये आलेले आहे, ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी यावर्षी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे. ज्यांनी डबल फॉर्म भरला त्यांच्यासाठी आपण सुरुवातीला सांगितलं होतं की तुमचा एक फॉर्म हा नक्की राहणार आहे आणि आपल्याच बातमीवर, आपल्याच अपडेटवर शिक्कामोर्तब झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुम्ही एक फॉर्म जो भरला आहे तो आपल्या ओरिजिनल IDवर भरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय काय करायचं आहे, घाबरण्याची गरज नाही. ज्यांनी डबल डबल फॉर्म भरलेला आहे, टिबल भरला आहे, चार भरला, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला आता पुढे प्रोसेस काय करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, नेमकं काय काय करायचं आहे. आणि मागच्या वर्षी ज्यांनी डबल भरला त्यांचा विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्यासाठी विद्यार्थी हे मॅटमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये दिसत आहे, कारण की 2019चा जो चालकचा रिझल्ट आला त्यामुळे विद्यार्थी हे पुन्हा सक्रिय झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि 2019चा जो शिपाईचा आहे तो निकालसुद्धा अजून आलेला नाही आहे, त्यासाठी विद्यार्थी हे मॅटमध्ये जाण्याच्या तयारीत दिसत आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे परिपत्रक कुठून आलेलं आहे, तर हे आलेलं आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्याकडून आलेलं आहे. आणि विषय बघू शकता, 22-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. आता याच्यामध्ये सर्व काही आपल्याला दिलेलं आहे की कशा पद्धतीने काय काय करायचं आहे, तरी आपण फास्टमध्ये थोडं वाचूया. आणि उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात येते की 22-23 पोलीस शिपाई भरतीमधील जाहिरातीमध्ये एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. सन 22-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचा वास्तव्याच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादीसोबत जोडली आहे. त्यानंतर बघा, तरी घटक प्रमुखांना कळवण्यात येते की एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले उमेदवार हे आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपले कार्यालयात समक्ष बोलावून घ्यावे. त्यांनी पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. माहिती जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच अर्ज आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल.
पहा, इथे त्यांनी स्पष्ट धरलेलं आहे की एकच तुमचा फॉर्म हा ग्राह्य धरण्यात येईल. तर पहा, पुढे पहा, अशी उमेदवारास समज देण्यात यावी, त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जापैकी कोणत्याही एका आयुक्तालयात जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. हमीपत्राची प्रत संलग्न केलेली आहे. ठीक आहे, याबाबतचे हमीपत्र त्यांच्या हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे. तसेच त्या त्या उमेदवारांनी निवड केलेल्या अंतिम घटकाची माहिती खालील नमुन्यात या कार्यालयाच्या 17/5/2024 पर्यंत सादर करावी ही विनंती. पहा, आपण ग्राउंडबद्दल सुद्धा बोलणार आहोत की ग्राउंड हे 20 नंतर सुरू होऊ शकतं की नाही. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काही इथे घाबरण्याची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे त्यांच्याबद्दल बोलूया. तर पहा, तुम्हाला तुमच्या हद्दीतील म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तिथलं अधीक्षक कार्यालय किंवा CP कार्यालयामध्ये जर तुम्ही येत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला बोलवण्यात येईल आणि तिथे तुम्हाला विचारण्यात येईल की तुमचा नेमका कोणता फॉर्म ठेवायचा आहे आणि कोणता रद्द करायचा, बस एवढंच विचारण्यात येईल. तिथं आधार कार्ड न्यायचा आहे, तुमचा फॉर्म न्यायचा आहे, फोटो न्यायचा आहे आणि आणखी काही डॉक्युमेंट त्यांनी दिलेले असेल ते न्यायचे आहे. ठीक आहे, त्यासाठी दोन याद्यासुद्धा आलेल्या आहे. एक नागपूर अधीक्षक कार्यालयाकडून आलेली आहे आणि एक बुलढाणाकडून आलेली आहे. त्या दोन्ही याद्या आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकलेल्या आहे, बघून घ्या, तिथे तुमचे नावं असतील. तर पहा, आता विद्यार्थी काय करतील की आपला एक फॉर्म ठेवण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वात बेस्ट झाले, कारण की माहिती आहे काय, तुम्हाला मी आधीसुद्धा सांगितलं होतं की जो 40 ग्राउंड मारू शकतो तो कोणत्याही परिस्थितीमध्ये 40च ग्राउंड मारणार. पण विद्यार्थी मित्रांनो, या 40 ग्राउंड मारण्यामुळे उदाहरणार्थ या विद्यार्थ्यांनी 3 ठिकाणी 40-40 ग्राउंड मारलं तर ह्या विद्यार्थी 2 विद्यार्थ्यांचं नुकसान करत होता. म्हणजे याचं एका ठिकाणीच इलिजिबल होण्याच्या जागी ह्या 3 ठिकाणी पात्र होत होता, त्याच्यामुळे 2 विद्यार्थ्याचं नुकसान हा एक विद्यार्थी करत होतो. तर माझ्या मते तर हा बेस्ट डिसिजन आहे. हाच डिसिजन जर मागच्या वर्षीसुद्धा केला असता, 2019ला सुद्धा केलेला असता आधीच, तर विद्यार्थी मित्रांनो 2019पासूनच विद्यार्थी हे जे मेन एलिजिबल कॅन्डिडेट आहे तेच विद्यार्थी लागले असते. पण मागच्या वर्षीसुद्धा डबल डबल फॉर्म भरून विद्यार्थी हे लागलेले आहे. 2019ला सुद्धा शिपाई या पदासाठी डबल डबल फॉर्म भरून लागलेले आहे. चालकचा तर निर्णय आला 2019चा, पण 2019चा पोलीस शिपाई या पदासाठी निर्णय आला नाही. आणि 2023चं विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी ज्यांनी ज्यांनी डबल फॉर्म भरला ते सुद्धा डबल फॉर्मवर पोलीस झालेले आहेत. तर विद्यार्थी आता आपल्याला विचारत आहे की सर आम्ही मॅटमध्ये जाऊ का असं ते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तुमचा निर्णय आहे, तुम्हाला काय करायचं आहे. आपण कोणालाही आपण असं टार्गेट करणार नाही की तुम्ही जा किंवा नका जाऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यावर्षी जी कारवाई होत आहे डबल फॉर्मची, तर विद्यार्थ्यांनी स्वतः प्रत्येक पोलीस घटकामध्ये निवेदन दिलेलं होतं की डबल फॉर्मवाल्या यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि ते शासन करत आहे. आणि हा एकदम योग्य निर्णय विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो 40 ग्राउंड मारू शकतो तो 40 ग्राउंड कुठे पण मारू शकतो, ठीक आहे. कोणत्याही परिस्थितीत त्याला दुपारी दौडा रनिंग करायला लावा, सकाळी करायला लावा, सायंकाळी करायला लावा, तो कोणत्याही परिस्थितीत 40च मार्कचं ग्राउंड मारणार आणि तो पात्रच होणार, ठीक आहे. पण ज्याचं 32 ग्राउंड आहे, ज्याचं ग्राउंड 34 आहे आणि त्याचा पेपर 90 आहे, ठीक आहे, तर तो विद्यार्थी बिचारा हा अपात्र होत होता. पण आता तसं होणार नाही, म्हणजे आता खरे पोलीस या भरतीत लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो आणि आता खरी लढत ही होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्या सर्व जे यावर्षी पोलीस होतील त्या विद्यार्थ्यांना सर्वांना ऑल the best. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आताच सांगून देतो, जर 32 ग्राउंड असेल, 30 ग्राउंड असेल तरी तुम्ही पात्र होणार आहे. पुरुष उमेदवार जे कास्टमध्ये येतात ते पात्र होणार आहे. आणि ज्यांचं 38 ग्राउंड आहे, जे 42 लागत होतं, 43 लागत होतं ओपनचं, जे 38 ग्राउंड असेल ओपनवाल्यांचं ते सुद्धा यावर्षी पात्र होणार आहे. कारण की यावर्षी एकाच दहासाठी ग्राउंड पात्रसाठी कट ऑफ हा खूप कमी लागणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सुरुवातीला समजून सांगितलं, कारण की एक विद्यार्थी हा दोन विद्यार्थ्याला अपात्र करत होता त्याच्या ग्राउंडमुळं. पण आता तसं होणार नाही, कारण की तो एकाच ठिकाणी ग्राउंड देऊ शकतो आणि विद्यार्थी मित्रांनो त्यामुळे हा दोन विद्यार्थ्याचा फायदा होणार आहे, जे दरवर्षी नुकसान होत होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला आम्ही आत्ताच सांगून देतो, मागच्या वर्षीसुद्धा सांगितलेलं होतं की मी महिला उमेदवार 25 मार्कवर पोलीस होणार आणि झाल्यासुद्धा आहे. मागच्या वर्षी 25 मार्क ग्राउंड घेणाऱ्या महिला, आपल्याच ग्रुपच्या महिला उमेदवार ग्राउंडमध्ये 25 घेणाऱ्या पोलीस झालेल्या आहे. आणि यावर्षीसुद्धा मी सांगून देतो की 30 ग्राउंड घेणारा पुरुष उमेदवार, हे वाक्य लक्षात ठेवा, 30 मार्क घेणारा उमेदवारसुद्धा कोणत्या ना कोणत्या घटकामध्ये पोलीस होणार म्हणजे होणार. सर्वसाधारण म्हणतोय ना, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त काही नाही, पण 30 मार्क घेणारा ग्राउंडमध्ये तो सुद्धा पोलीस होणार आहे. जर तुमची लेखी चांगली असेल तर जे विद्यार्थी 30 वाले आहे ते घाबरत होते की आपण पोलीस कधीच होऊ शकत नाही, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आली आहे. फक्त तुम्ही लेखीवर कॉन्सन्ट्रेशन करा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 30 वर सुद्धा यावर्षी लेखीसाठी पात्र होणार आहे. तर बघा, आपण आता बोलूया की 20 मे नंतर ग्राउंड सुरू होईल का. पहा, आपण सुरुवातीपासून सांगत होतो की तुम्ही 20 आपले जेवढे पण व्हिडिओ आहे विद्यार्थी मित्रांनो, ते जर तुम्ही व्यवस्थित बघितले तर आपण प्रत्येकच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की 20 तारखेची टार्गेट पकडून ग्राउंडची तयारी करा आणि तेच होताना दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो.
म्हणून म्हणतो आहे की 20 तारखेनंतर कधीही ग्राउंड होऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जिथे जिथे 4000 5000 फॉर्म आलेले आहेत ना, त्यांचं ग्राउंड हे 4 ते 5 दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतं. म्हणजे त्यांनी एका दिवशी 700-700 विद्यार्थी जरी बोलवले तरी पात्र म्हणजे ग्राउंड त्यांचं कंप्लीट होऊ शकतं. त्यांना माहिती आहे की 700 जर आपण बोलावले त्यापैकी फक्त 500च उमेदवार हे ग्राउंडपर्यंत पोचतं, म्हणजे ग्राउंड द्यायला येतात. म्हणजे त्यांना 500 उमेदवारांना ग्राउंड घेण्याला काहीच प्रॉब्लेम नाही. मागच्या वर्षी माहिती आहे आपल्याला की 7-7 हजार 10-10 हजार मुंबईने एका दिवशी ग्राउंड कंप्लीट केलं. आणि मुंबईचं ग्राउंड माझ्या मते विद्यार्थी मित्रांनो 20 ते 25 दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतं शिपाई या पदासाठी. पण तिथे 3-3 ग्राउंड घ्यायची आहे, त्याच्यामुळे हा कालावधी जवळपास 1.5 महिना ते 2 महिन्याच्या जवळपास जाऊ शकतो. 2 महिन्याच्या आतच ग्राउंड कंप्लीट होऊ शकतं. तर जे विद्यार्थी गाफील होते, आपण तुम्हाला परत सांगतो आहे की कोणत्याही याच्यामध्ये राहू नका. 20च्या नंतर ग्राउंड कधीही होऊ शकतं. त्या टार्गेटनेच अभ्यास ग्राउंड करा विद्यार्थी मित्रांनो. थोडा अभ्यास आता कमी केला तरी चालते, कारण की तुम्हाला लेखीला भरपूर टाईम मिळणार आहे. कारण की त्याचं कारण म्हणजे की मुंबईचं ग्राउंड व्हायला सुरू झाल्यापासून 2 महिने तुम्हाला वेळ मिळणार आहे. म्हणजे 60 दिवसात तुम्ही जर तुम्ही छोट्या जिल्ह्यामध्ये म्हणजे जिथे 4000 5000 फॉर्म किंवा 100 70 75 अशा जागा आहे, तिथे जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला नक्कीच लेखीला भरपूर वेळ मिळणार आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो काही मुंबईला जर फॉर्म भरला असेल तर तुमचं ग्राउंड नक्कीच लांबणार आहे, कारण की तिथे भरपूर फॉर्म आहेत. पण तिथे सर्वात जास्त डबल फॉर्मवाले विद्यार्थी आहे, म्हणजे जसे 3.5 लाख जवळपास विद्यार्थी आहे, त्यापैकी जवळपास 1 लाख ते 1.5 लाख विद्यार्थी हे डबल फॉर्मवाले आहे आणि ते सर्व काही रद्द होणार आहे. आपण यावर नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत की नेमका कोणता घटक निवडायचा, मुंबई ठेवायचा की कोणता ठेवायचा, कारण की आपण त्याच्यामागची सच्चाई आणि खरी परिस्थितीसुद्धा आपण घेऊन येणार आहोत. धन्यवाद.